जय श्रीराम, Jai vishvakarma. आपल्या सुतार आणि लोहार समाजाला श्राप आहे असं सांगितलं जातं. ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. सुतार लाकूड काम करणारे आणि लोहार लोखंड काम करणारे या समाजाला श्राप आहे असं म्हणणे हे फक्त जुन्या काळातील चुकीच्या समजुतींमुळे आलेलं आहे. या दोन्ही समाजाने आपल्या संस्कृती, शेती आणि उद्योगाला खूप मोठा हातभार लावला आहे. वास्तविक पाहता सुतार यांनी घरे, मंदिरं, शेतीची अवजारे आणि लाकडी वस्तू तयार केल्या. त्यांच्या कामाशिवाय गावाचे आणि शहराचे बांधकामच शक्य नव्हतं. लोहार यांनी शेतीसाठी नांगर, अवजार, हत्यारं आणि दैनंदिन वापरातील लोखंडी वस्तू तयार केल्या. म्हणून श्राप नव्हे तर या समाजाचे आधारस्तंभ म्हणणं योग्य ठरेल. अशा प्रकारच्या गोष्टी बहुतेक वेळा अंधश्रद्धा, जातीय पूर्वग्रह किंवा अज्ञानातून पसरतात. आजच्या काळात प्रत्येक व्यवसाय आणि समाजाला आदरानं पाहणं हीच खरी प्रगती आहे. भारतामध्ये पूर्व समाज वर्णव्यवस्थेने विभागलेला होता. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. हळूहळू या व्यवस्थेचं रूपांतर जाती व्यवस्थामध्ये झालं आणि प्रत्येक व्यवसाय एका ठराविक समाजाशी जोडला गेला. सुतार वास्तुकार लाकूडकाम करणारे आणि लोहार धातुकाम करणारे. हे दोन्ही समाज शूद्र वर्गात गणले जात होते, कारण त्यांचं काम हाताने करण्याचं होतं. त्या काळात हाताने काम करणं हे काही उच्च वर्गांना कमीपणाचं वाटायचं आणि तिथूनच हळूहळू त्यांच्याकडे खालच्या जाती म्हणून पाहिलं जाऊ लागलं. श्राप ही कल्पना कुठून आली? काही पुराणकथा आणि लोककथांमध्ये असं सांगितलं जातं की काही देवतांनी किंवा ऋषींनी काही समाजाला श्राप दिला म्हणून त्यांना हातांची कामं करावी लागली. उदाहरणार्थ काही ठिकाणी असं सांगितलं जातं की एका सुताराने लोहाराने देवकार्य बिघडवलं म्हणून त्यांना श्राप मिळाला. पण या कथा प्रतिकात्मक आहेत, प्रत्यक्ष इतिहास नव्हेत. त्या कथा कदाचित लोकांना काही नैतिक संदेश देण्यासाठी तयार झाल्या असतील, पण काही काळानुसार लोकांनी त्या अक्षरशः खरं म्हणायला सुरुवात केली.
समाजातील योगदान. वास्तविक पाहिलं तर सुताराने भारतीय वास्तुकलेला, मंदिरांना आणि ग्रामीण जीवनाला आकार दिला. लोहाराने शेतीसाठी आवश्यक असणारी सर्व साधनं तयार केली. त्यांच्या कामाशिवाय गाव चाललंच नसतं, म्हणून ते समाज भारतीय जीवनाचा कणा आहेत. अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये सुद्धा त्यांच्या कौशल्याचं कौतुक सापडतं. आधुनिक दृष्टिकोन. आजच्या काळात कोणताही व्यवसाय उच्च किंवा नीच नाही. प्रत्येक समाज, प्रत्येक कामाचं स्वतःचं मूल्य आहे. सुतार आणि लोहार हे केवळ हाताने काम करणारं नव्हे, तर कला, तंत्रज्ञान आणि कौशल्याचे वाहक आहेत. आजही त्यांची कामं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग आणि डिझाईनच्या मुळाशी आहेत. सुतार आणि लोहार समाजाला श्राप नाही, सुतार आणि समाजाला श्राप आहे हे म्हणणं अंधश्रद्धा आणि जातीय पूर्वग्रहातून आलेले आहे. प्रत्यक्षात हे समाज अत्यंत कुशल, मेहनती आणि भारताच्या विकासाच्या पाया आहेत. श्राप नव्हे, त्यांचं अस्तित्व ही समाजासाठी एक देणगी आहे. मग आता या समजुतीचं धार्मिक आणि पौराणिक बाजूनी स्पष्टीकरण पाहूया. कारण सुतार आणि लोहार समाजाचा उगम श्री विश्वकर्मा आणि इतर देवशिल्पकारांशी जोडला जातो. विश्वकर्मा देव यांना देवतांचा अभियंता किंवा वास्तुशिल्पकार मानले जाते. तेच सुतार, लोहार, सोनार, ताम्रकार आणि मूर्तिकार या सर्व समाजांचे आद्य पुरुष मानले जातात. पुराणानुसार विश्वकर्मा हे देवांचे महाल, रथ आणि शस्त्र तयार केली. त्याने स्वर्ग, द्वारका, लंका आणि इंद्रप्रस्थ यासारखे अद्भुत नगरे बांधली. म्हणजेच सुतार आणि लोहार समाजाचा उगम देवापासूनच झाला, श्राप नाही तर हा एक वरदान आहे. काही पुराणामध्ये त्वष्टा विश्वकर्मांचाच पुत्र याचा उल्लेख आहे. तो एक शक्तिशाली शिल्पकार होता, पण काही कथांमध्ये त्याचं देवांशी मतभेद झालं. उदाहरणार्थ इंद्र आणि त्वष्टा यांच्यात युद्ध झाल्याची एक कथा आहे. या कथानंतर लोकांनी शिल्पकार देवांना विरोध केला म्हणून त्यांना श्राप मिळाला अशा अर्थाने सांगायला सुरुवात केली. पण या कथा संघर्षाच्या प्रतिकात्मक गोष्टी आहेत, त्या समाजावर लागलेले श्राप नाही.
काही जुन्या लोककथांमध्ये सुतार किंवा लोहार समाजाशी निगडीत श्राप या गोष्टींचा उल्लेख असतो. उदाहरणार्थ, लोहाराने देवाची मूर्ती फोडली आणि त्याला हाताने काम करण्याचा श्राप मिळाला. सुताराने मंदिराची मूर्ती चुकीची बसवली म्हणून देवाने त्यांना कामात बांधून ठेवलं. पण या गोष्टींचा हेतू धार्मिक नव्हता, तर नैतिक संदेश देणे हा होता. जसं की कामात प्रामाणिकपणा, कौशल्य आणि संयम राखा. ग्रंथातील सकारात्मक उल्लेख आणि शस्त्रांमध्ये शिल्पकारांचा गौरव केला आहे. ऋग्वेदमध्ये त्वष्टा यांचा उल्लेख आहे. ते रूप आणि आकार देणारे देवता म्हणून वर्णिले आहे. महाभारतमध्ये श्री विश्वकर्माने पांडवांसाठी इंद्रप्रस्थ नगरी बांधल्याचं सांगितलं आहे. रामायणामध्ये लंकेचा सुवर्ण महाल श्री विश्वकर्मानेच बांधला होता. म्हणून या समाजाचा देवांशी थेट संबंध आहे आणि तो सन्मानाचा आहे, श्रापाचा नाही. अंतिम सत्य, श्राप ही गोष्ट समाजाला नंतर जोडलेली एक अंधश्रद्धा आहे. धर्मग्रंथात शिल्पकार, सुतार आणि हे देवाचे हात मानले गेले आहेत. त्यांच्या कामाशिवाय देवालय, शहरं, रथ आणि संस्कृती ही अस्तित्वातच आली नसती. सुतार आणि लोहार समाजाला श्राप नाही, तर श्री विश्वकर्माचा आशीर्वाद आहे. त्यांच्या हाताने देवाची घरे, मानवाची संस्कृती आणि देशाचा पाया उभारला आहे. तर मित्रांनो, ही आहे अंतिम सत्य सुतार आणि लोहार समाजाचं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Jai vishvakarma. धन्यवाद.